Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya. तर सत्तावीस तारखेला गणेश चतुर्थी आहे आणि बाप्पांचं आगमन होणार आहे. तर त्याच्या आदल्या दिवशी जो हरतालिकेचा उपवास आहे तो केला जातो. तर हा हरतालिकेचा उपवास कसा करावा, कसा सोडावा, त्याचबरोबर ही पूजा कोणत्या वेळेत मांडावी. आता बघा, आपण कोणतंही व्रत करतो तर त्याचं फळ अधिक पटीने आपल्याला मिळाय मिळवायचं असेल तर आपण ती पूजा शुभ मुहूर्तावरती केलेलं चांगलं. <clears throat> म्हणजे ज्यांना शक्य होते त्यांनी तर शुभ मुहूर्त पाळावा. तर ही जी हरतालिकेची पूजा आहे शक्यतो सकाळी बाराच्या आत क केली जाते आणि त्यातल्या त्यात पण शुभ मुहूर्त म्हणाल तर तो पहाटे पाच वाजून छप्पन मिनिटापासून ते सकाळी आठ वाजून एकतीस मिनिटापर्यंत आहे, म्हणजेच साडेआठ वाजेपर्यंत, सकाळी सहा ते साडेआठपर्यंत ह्या वेळेत तुम्ही पूजा करू शकता. हा शुभ मुहूर्त आहे. तुम्ही आदल्या दिवशी सगळे नियोजन किंवा जे काही साहित्य लागतं ते गोळा करून ठेवलं तर तुम्हाला सकाळची लवकर पूजा करू शकता. आपली देवपूजा अगोदर करून घ्यायची. या दिवशी थोडंसं लवकर उठायचं, आपली घरातली साफसफाई करायची, झाडून फरशी वगैरे पुसून घ्यायचं, नंतर आपली घरची रेग्युलरची देवपूजा करून घ्यायची. मग आपल्याला ही हरतालिकेची पूजा सकाळी मग साडेआठपर्यंत मांडून होते आणि साडेआठ मा पर्यंत आपल्याला ही पूजा करायची आहे. तर हा झाला शुभमुहूर्त. आणि शुभमुहूर्तावरती कोणतीही पूजा किंवा व्रत वैकल्य तुम्ही करत असाल तर त्याचं फळ तुम्हाला जास्त पटीने मिळतं. त्यामुळे शक्य होईल तेवढं तुम्ही ह्या शुभमुहूर्तावरती पूजा करायचा प्रयत्न करा. पण आता काही वर्किंग वुमन असतात ज्यांना शक्य होत नाही किंवा सकाळची घाई गडबडीत ते होत नाही, टिफिन वगैरे द्यायचं असेल तर ते तुम्ही मग सकाळी बाराच्या आत तरी ही पूजा करावी. आपण इतर पूजा सायंकाळच्या प्रदोष काळात करतो, पण हरतालिकेची पूजा जी अशी पूजा आहे की एक जी सकाळच्या वेळेलाच केली जाते, तर ह्या वेळेत नक्की तुम्ही पूजा करू शकता. त्याचसोबत आता या दिवशी कोणत्या रंगाची साडी घालावी, तर आता आपण राशीनुसार पण साड्या असतात, म्हणजे कलर शुभ रंग असतात या दिवशी घालण्यासाठी. तर राशीनुसार सुद्धा तुम्हाला मी देईन व्हिडिओमध्ये, त्यानुसार तुम्ही घालू शकता. किंवा आता शुभ रंग बघा, आपल्याकडे हिरवा, लाल, पिवळा हे सगळ्यात जास्त शुभ रंग आहेत जे की तुम्ही पूजेमध्ये घालू शकता. तर हे तीन शुभ रंग जास्त पूजेमध्ये याला महत्त्व आहे. तर या तीन रंग रंगाच्या साड्या तुमच्याकडे असतील तर त्या आवर्जून घाला. त्याचबरोबर मग चिंतामणी, राणी कलर किंवा नारंगी कलर, केशरी कलर ह्या कलरच्या साड्यासुद्धा तुम्ही घालू शकता. पण जास्त शुभ म्हणाल तर आपलं बघा हळदी कुंकूसुद्धा सौभाग्याचं लेणं आहे, तर त्याचा पण कलर हिर लाल आणि पिवळा आहे. त्यामुळं ह्या आणि हिरवा रंग पण कोणत्याही शुभ शुभ कार्यात त्याचं जास्त करून घातला जातो. तर हे तीन रंगाच्या साड्या तुम्ही अवश्य घाला. आणि आपल्याला तीन रंग आहेत त्या रंग तीन रंगाच्या साड्या अव म्हणजे चुकूनही घालायच्या नाहीत. पहिला म्हणजे काळा, तर काळा रंग हा तो शक्यतो शनिवारी किंवा शनिदेवाची कोणती पूजा करत असेल त्या कार्यात घातला जातो. यामध्ये निगेटिव्हिटी थोडी जास्त राहते, त्यामुळं काळा रंग आपल्याला पूर्ण डार्क काळा किंवा असं काळ्या रंगात मोडणारे कपडे त्या दिवशी आपल्याला वर्ज्य करायचे आहेत. त्याचसोबत आहे दुसरा पांढरा रंग. आता पांढरा रंग आपण महादेवाची पूजा करतो ना, त्यात पांढरा रंग घातला जातो, पण आपण हरतालिकेची पूजा करतोय त्यामुळे या दिवशी पांढरा रंगसुद्धा आपल्याला घालायचा नाही. म्हणजे पूर्ण प्लेन व्हाईट असं वस्त्र या दिवशी घालायचं नाही. आपण सौभाग्यासाठी किंवा पतीच्या दीर्घायुष्यासाठी किंवा आपल्या सुखी संसारासाठी हे व्रत करत असतो, तर आपल्याला पांढरा रंगसुद्धा या दिवशी घालायचा नाही. आणि त्याचसोबत असा डार्क निळा रंग असतो तो पण आपल्याला शक्यतो टाळायचा आहे, कारण तो थोडासा काळपटमध्येच मोडतो. तर किंवा डार्क हिरवा, जे रंग काळपटमध्ये येतात ते रंग शक्यतो टाळायचे आहेत. आणि मेन करून हिरवा, पिवळा आणि लाल रंगाचे वस्त्र घाला किंवा साडी घाला. नसेल तर मग तुम्ही हे रंग मात्र पांढरा, काळा आणि डार्क निळा हे रंग आपल्याला या दिवशी चुकूनही घालायचे नाहीत. आणि घरामध्ये पूजा तुम्ही साध्या सोप्या पद्धतीने तुमच्याकडे जसं साहित्य आहे, वाळूचं शिवलिंग या दिवशी ना वाळूचं शिवलिंगाला महत्त्व असतं. आपल्या मंदिरात, आपल्या देवघरात दुसरं जरी शिवलिंग असलं तरी ते या दिवशी ठेवलं जात नाही, कारण हे शिवलिंग दुसऱ्या दिवशी आपल्याला विसर्जन करायचं असतं. त्यामुळं वाळूचंच शिवलिंगाला या दिवशी महत्त्व असतं. वाळू तुम्हाला नाही मिळाली तर तुम्ही मातीचं बनवा, आणि माती पण नाही तुम्हाला भेटली तर मग तुम्ही अगदी तांदळाचं शिवलिंगसुद्धा बनवू शकता आणि त्याची पूजा करू शकता. तुम्हाला जमेल तसं आपलं प्लेटवरती शिवलिंग बनवून घ्यायचं आणि त्याची तुम्ही पूजा करू शकता. तर इथं माझ्याकडे पार्वती मातेची एक मूर्ती होती, दुसरी तुटलेली, त्यामुळं मी तिच्या दोन सख्या काढलेल्या आहेत आणि एक मूर्ती ठेवलेली आहे. तर पार्वती मातेच्या दोन मूर्तीसुद्धा घेतल्या जातात. आता परत तुम्ही कमेंट करचाल की एकच मूर्ती घेतलेली आहे, तर तिच्या इकडच्या बाजूला दिसत आहेत तुम्हाला वाळूने दोन सख्या किंवा पार्वती मातेचे ही, म्हणजे ह्यामध्ये पार्वती मातेच्या मैत्रिणीला सुद्धा तेवढंच महत्त्व आहे, कारण त्यांच्यामुळंच हे व्रत झालेलं होतं किंवा घडलेलं होतं. तर त्यामुळं तिच्या सख्या काढायच्या आहेत. तुम्ही मूर्ती असेल तर एक ठेवा, नसेल तर मी इथं वाळूच्या दोन सख्या काढलेल्या आहेत. आणि पूजा म्हणाल तर मग आपल्याला अगोदर शिवलिंग बनवून घ्यायचं, नंतर सख्या काढून घेतलेल्या आहेत. आणि तुमच्याकडे पार्वती मातेची नसेल मूर्ती तर पार्वती मातासुद्धा आपण वाळून बनवू शकतो. यामध्ये सगळं हेच पाहिजे ते पाहिजे असं काही नाही. तुमच्याकडे जेवढं साहित्य आहे, तुमची भक्ती महत्त्वाची आणि श्रद्धा महत्त्वाची, त्यानुसार तुम्ही पूजा करू शकता. आणि विडं म्हणाल तर काय काही जण दोन विडं ठेवतात तरी चालतं, तुम्ही पाच ठेवले तरीसुद्धा चालतं. आणि पार्वती मातेसाठी जे सौभाग्य अलंकार असतात किंवा ओटी असते ती पण ठेवलेली आहे. हळदी कुंकू फूल वस्त्र अर्पण करायचं आणि शिवलिंगावरती मात्र आपण जे वस्त्र अर्पण करतो ते पांढरं करायचं आणि बाप्पांना आणि पार्वती मातेसाठी जे केलेलं आहे ते त्याला हळदी कुंकू लावून घ्यायचं. आता विड्याला विड्यावरती पण हे नाणं सुपारी म्हणजे जे आपलं ओटीचं साहित्य असतं, हळकुंड खोबरं खारीक हे ठेवायचं त्या आणि त्यावरती पण हळदी कुंकू अक्षता फुल व्हायचे आहेत. आणि शिवलिंगावरती या पूजेमध्ये ना जे आता पाच पत्री आपण पाच तरी असावेत, मग तसं बघायला गेलं तर एकूण सोळा पत्री आहेत. तर पत्री वाहण्यामागं पण एक असं आयुर्वेदाच्या दृष्टीनं त्या पत्री वाहल्या वाहिल्या जातात, त्याचं फार महत्त्व आहे. म्हणजे आपण कोणतीही आपल्याकडे जे पूजा मांडतो ना त्यामागं शास्त्रीय कारणसुद्धा तेवढंच आहे.
तर तुमच्याकडे आता जे मकाचं कणीस असतं बघा, त्याचं पण घेतलं जातं. मकाचा तुरा आहे, डाळिंब, चिक्कू आणि आता जे काही पेरू असेल, सीताफळ आहे, ही आपल्याला सहज भेटणारी पा पाच पालव्या असतात. उंबराचं आहे, कडुलिंबाचं पानसुद्धा वाहिलं जातं आणि सगळ्यात जास्त बेलपत्र, हराळी हे पण ठेवायचं आहे. त्यासोबत धोत्र्याचं फळ तुम्हाला मिळालं तर ते सुद्धा घेऊ शकता. तर पाच पालव्यामध्ये म्हणजे तुम्हाला जर झाडांच्या नाही भेटल्या, तुम्हाला फुल झाडांच्या भेटल्या तरीसुद्धा त्या तुम्ही घेऊ शकता. फक्त आता पाच असू द्यात, सात असू द्यात, अकरा करा किंवा सोळा मिळाल्या तर सोळा करा. आता तुम्हाला जर छोटी झाडं असतील तर फांद्या तोडू नये, त्याची पानं घेतली तरी चालतात, कारण झाडाचं नुकसान करून पूजेत ते मांडणं तेवढं ते पण बरोबर नाही. त्यामुळं तुम्हाला शक्य झालं तर झाडं मोठी असतील तर त्याचं छोटीशी फांदी तुम्ही तोडू शकता, पण छोटी असतील तर अगदी पानं तोडूनसुद्धा पाच झाडांची तुम्ही वाहिली तरी, अर्पण केली तरी चालतात. आणि फळांचा नैवेद्य दाखवू शकता किंवा गोडामध्ये काही बनवलं असेल तर त्याचा नैवेद्य दाखवू शकता. आणि हा उपवास मात्र आपल्याला आज सकाळी केल्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी हा पूजा विसर्जन करायची असते किंवा उद्यापन करायचं असतं, मग हा उपवास सोडला जातो. किंवा काही जण बाप्पांची स्थापना केल्यानंतर सुद्धा हा उपवास सोडतात. या उपवासामध्ये शक्यतो तिखट मीठ खाल्लं जात नाही, फळं दूध खाऊन उपवास केला जातो. पण तुमच्या तब्येतीनुसार तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही करू शकता आणि साधी सोपी घरामध्ये ही पूजा मांडू शकता. असे थोडेफार छोटे काही नियम असतात, जर तुम्हाला शक्य झालं तर पाळा, नाही तर फक्त मनोभावे पूजा केली, उपवास केला तरी चालतो.